पावसाने शेतीचे प्रचंड नुकसान, तातडीने पंचनामे करा, आमदार रमेशआप्पा कराड यांच्या सूचना. गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आले. त्यामुळे अनेक गावचा संपर्क तुटला असून पूरपरिस्थितीमुळे आणि सखल भागातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी घरात पाणी शिरले. जोमात आलेल्या सोयाबीनसह सर्वच उभ्या पिकात अनेक ठिकाणी पाणीच पाणी झाले आहे. नुकसानीत आलेल्या शेतीची पाहणी करून ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी शुक्रवारी केली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधला. नदी, ओढे, नाल्यासकट शेतीसह अतिवृष्टी झालेल्या भागातील नुकसानग्रस्त शेतीचे तातडीने सरसकट पंचनामे करावे, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचबरोबर नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी शुक्रवारी सकाळी रेणापूर तालुक्यातील मौजे मोटेगाव, रेणापूर, सेलू, जवळगा, लातूर तालुक्यातील बामणी आणि भाडगाव येथील रेणा मांजरा नदीकाठच्या आणि सखल भागातील पूरग्रस्त शेतीची पाहणी केली. यावेळी उपजिल्हाधिकारी अविनाश कोरडे, रेणापूरचे तहसीलदार राजेभाऊ कदम, लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे, रेणापूरचे गटविकास अधिकारी सुमित जाधव, लातूरचे श्याम गोडभरले, कृषी अधिकारी नितीन कांबळे आणि प्रमोद राठोड, विक्रम शिंदे, प्रदीप पाटील, नवनाथ भोसले, सतीश आंबेकर, अनिल भिसे, सूरज शिंदे, दशरथ सरवदे, अनंत चव्हाण, अभिषेक अकनगिरे यांच्यासह त्या त्या ठिकाणचे मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक होते. रेणापूर तालुक्यात जवळपास चारही महसूल मंडळात अतिवृष्टी झाली असून नदीकाठच्या जमिनीबरोबरच अतिवृष्टी झालेल्या सर्व मंडळातील शेतजमिनीचे सरसकट पंचनामे करण्यात यावेत. पडझड झालेल्या घराचे पंचनामे करावेत. मोटेगाव येथील गावलगत असलेल्या नदीचे पाणी गावात जाणार नाही यासाठी संरक्षण भिंत बांधण्यात यावी, अशा सूचना आमदार रमेशआप्पा कराड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.